घ्या सोडा गाड्या सोडा वा इथल्या बाजूला आता जरा आनंद घेऊ दे शर्तीचा. समोर सुट्टी मेकर बघा बाल्या मामा वसारचा, तिकडं आवी ड्रायव्हर हरेश गायकर, असंख्य सुट्टी मेकर, इकडं आकाश संभाजी खडे शेलूकर. सोडा गाडी सोडा. या मामाला जरा मागे घेतलं तर बरं होईल. मामा जरा असं थोडं क्रॉस व्हा मामा, तुम्ही बसल्या बरोबर, फक्त क्रॉस इथं बसा आहे कोपऱ्यात. हा या बाजारा बाजूला काढ ना. आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरनं पुन्हा लक्ष द्या हो. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त थांबा. कोशिंबीकरांची भवानी आहे. इथे देखील उजवीनं सुंदर गाडी पळते.
हा ईगल ग्रुप, ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर ईगल ग्रुप येतीस.
सुंदर अशी लढत. फोर एक्स फोर शिवाच्या देखील मैदानात बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आता आलेला शर्तीमध्ये.
भार्गवी सोमनाथ पाटील बावीस सत्याहत्तर पावती घ्या.
उजवी साईड विजय. धन्यवाद.
भार्गवी सोमनाथ पाटील बावीस सत्याहत्तर या पावती घ्यायला या.